हाय हॅलो, मी प्रतीक्षा स्वागत करते आमच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये बघायलाच मिळेल की आज आम्ही आम्हाला मुलांना आमच्या लहानपणीच्या गोष्टी सांगत होतो की लहानपण कसं गेलं आहे, काय काय फेस केलं आहे ते.
पप्पा एवढे मोठे कसे काय झाले सांगू? ते हॉर्लिक्स खाऊन झालेले.
नाही रे बेटा, पप्पांना तेव्हा थोडी ना हॉर्लिक्स वगैरे असायचं. पप्पांना थोडी ना हॉर्लिक्स वगैरे असायचं तेव्हा. हॉर्लिक्स नसायचं. जेवायला नसलं तर पप्पा नुसती भाकरीसुद्धा खाऊन घ्यायची बेटा. आणि अक्का तात्या शेतात निघून जायचे. शेतात गेल्यावर आहे ना भाकरी ठेवून जायच्या अक्का ना जेवण असं झाकून की हे नंतर तुम्ही खाऊन घ्या. कधी कधी घरात येऊन आहे ना कुत्रे पण खाऊन जायचे त्यांचं जेवण. मग ते दिवसभर उपाशी राहायचे अक्का तात्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत येईल.
मम्मी पण, मम्मी पण दरवाजा नसायचा का तेव्हा?
नव्हतं ना हो नाही.
मग
म्हणजे दही आहे ना, दही पूर्ण अंगावर <laughs> दोघांच्या.
दोघांचा.
आणि मग आता मडकं <laughs> तर फुटलं, आता करायचं काय? मग नाना भाऊ घाबरत होता, मी पण घाबरत होतो. मी घाबरत होतो.
नाही, नाना काका नाही घाबरले.
मी म्हणलं आईला आता अक्का येईल मारेल मला घरी येऊन.
नाना काका
मग घरी येऊन अक्का घरी आले, मग मी भीत भीत सांगितलं. मग अक्काने ना, नाही मी सांगितलं.
तुम्ही नाही सांगितलं, नाना भाऊनीच सांगितलं ना, तुम्ही लपून बसले होते.
हां, मग मी सांगितलं की बाबा, हां, मग मी सांगितलं की असं असं झालंय.
नाना काका घाबरायचे नाही अजिबात.
मग अक्काने दोघांना जवळ घेतलं आम्हाला आणि अक्का रडू लागली, म्हणू लागली की बाबा आता कसं असे.
असं वाटलं अक्कांना की माझी पोरं दिवसभर उपाशी राहिले असं.
माहिती पडले ते असं करून.
नाही, मग ते तोपर्यंत त्यांनी आंघोळ वगैरे केली असेल ना पप्पांनी त्यांनी. पण हे घाबरत होते ना दोघं पण, नाना काका आणि पप्पा.
हां, मी दादाच्या थोडा मोठा असेल आणि आरू तू आहे ना, तू अजून 1 वर्षाची मोठी, एवढं एवढं नाना काका होता.
म्हणजे दादा 10 इयर्सचा आणि तू आहे ती 7 इयर्स
आणि तू 7 इयर्सची
मम्मी,
असं. दादा आहे ते पप्पा 10 इयर्सचे आणि तू आहे ते नाना काका 7 इयर्सचे असं.
मम्मी,
असं.
म्हणजे एवढेच होते तुम्ही तेव्हा.
मम्मी, आमच्या ह्याच्यामध्ये आणि तुमच्या ह्याच्यामध्ये सेम आहे.
कसं?
कसं?
दादा माझ्यापेक्षा मोठा आहे, पप्पा तुझ्यापेक्षा मोठा आहे,
<laughs>
तुझ्यापेक्षा मोठे आहे.
हा,
आणि मग आपण दोघं सेम आहेत, आपण दोघं सेम छोटे आहेत.
छोटे.
आणि दादा?
मोठा.
आमच्या क्लासमध्ये फिरतोय खंबा, खंबा फिरतो.
दादा आहे तो. कोण? तू?
हां, खंबा काय?
अरे आम्ही याचा दरवाजा त्याला सोडतो.
कसं काय?
खांबा म्हणजे काय?
दुसऱ्यांकडनं लागतच नाही, मॅम कडनं नाही लागत, अनय लावून घेतो.
कसला दरवाजा?
आमच्या दरवाजाची कडी नाही ना, म्हणून ते वरती असं नाहीये का, आणि ते लावावं लागतं.
एवढा हाईट आहे त्याची? एवढा हाईटेड आहे तो पोरगा.
मॅमची पण तशीच हाईट आहे, पण तरी पण मॅम कडनं नाही लागत.
मग आणे कसं लावतो?
म्हणून मॅम त्याला म्हणता अनयचा दरवाजा त्याला ओळखतो.
म्हणजे तो किती उंच आहे असा? तुझ्यापेक्षा उंच आहे?
मी आलेली स्कूलमध्ये त्या दिवशी कुठे होता मग तो? चल आरू, चल पटकन चल, टाइम झाला.
तो त्या साईडला तिकडचं लास्ट.
बिस्किट नाही खाल्लं तुम्ही आज?
नाही म्हणताय.
का रे? खाते का खावं?
आता उठले, काय खाते?
हा हा.
आरू, आता स्कूल चालू झाली ना, आता केस कापून टाकू बेटा. खूप रोज सकाळी खूप त्रास देशील तू दोन वेण्या घालायला. छोटे करून टाकू.
दोन वेळ एकच
मामाच्या लग्नापर्यंत वाढून जातील बाळा परत.
मला आवडतात मोठे.
अगं पण तुला किती त्रास होतो आरू, सांग बरं. बघ किती केसात गुंथा होतो. दादा तो जाडवाला कंगवा आण रे, आण रे भाऊ.
तुला मोठे केस पाहिजेत का आरू?
हा आण ना म्हणू.
हा.
तू जसे सांगितलेलं तसंच मला करायचंय.
असं
एवढं मोठं.
<laughs>
तुझी शुभ्र आहे बाबा, लय आगाऊ बेटा.
केवढे मोठे देते गंगा घे. दादा तुला केस रे?
तुला केवढे पाहिजे? पप्पा म्हणत होते नक्की तुम्ही कोणतं कट केलंय म्हणे.
आ?
ते मी गमेला कट केलाय का? म्हटलं गमेला कट नाही केलाय तो, तो ते याने तसा करून टाकलाय.
तर त्याने ना त्याला सांगितलं, म्हणलं साईडनं बारीक कर त्याने वरून पण.
म्हटलं तुम्ही याचेच काय बघताय, अजून त्याच्या पप्पांचे बघा.
पप्पांचे केस अजून पण तसेच आहेत.
कुठे माझे वाढलेत रे आता बऱ्यापैकी वाढलेत ना माझे. ना तुझे दाखव.
त्याचे नाही वाढले अजून. तर अरे पुढे सरक ना बा.
नाही वाढलेत. सुट्टी तुला मग आज घरे
स्कूलला
सुट्टी परवापासून पण,
सुट्टी. तो बॉल आहे ना, बॉल तू मी
परवापासून पेपर आहेत.
तुला ना मला असं वाटतं अकॅडमीत जॉईन करून द्यावी क्रिकेटची.
लावा ना मग.
पाऊस कमी होऊ द्या मग.
पाऊस कमी उद्या मग बघतो तुला. तू असं काही ऐकणार नाहीस, तुला ग्राउंडवरच पाठवतो रोज. थकून येशील ना मग बरोबर झोपशील तू. <laughs>
नाही आता पण झोपतोय तो, दमलेला असतो आता. पण सोमवारपासून
उठला उठला की बॉल घेतला त्याने आणि आणि मला आणि म्हणतोय मला ऑलिम्पियाडला एक्झामला जायचंय.
4 दिवस एक्झाम आहे. 4 दिवस एक्झाम आहे.
अभ्यास अभ्यास करतो का रोज
करतो ना.
तू?
4 दिवस एक्झाम आहे.
हम्म, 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 हम्म.
आता लवकर येत जाईल स्कूलमधून.
आणि मग लगेच 4 डेज एक्झाम झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवसापासून सुट्टी आहे 3 दिवस.
का?
कसली सुट्टी आहे 3 दिवस?
नागपंचमी, सॅटरडे लगेच फ्रायडे, सॅटरडे, संडे 3 दिवस.
हां. हां. हो हो, उद्या संडे, मग उद्या काय करायचंय?
उद्या काही नाही, एक्झाम आहे परवापासून.
माझी पण.
तुझीच एक्झाम आहे ना मग?
त्याची तुझीच ना, आमची
उद्या ट्युशन पण आहे.
उद्या फिरायला जायचं मग कुठं बाहेर संध्याकाळी?
उद्या ट्युशन पण आहे,
संध्याकाळी जावं
हां,
सकाळी ट्युशन पण आहे.
तू जाणार नाही आहे? तू खाऊन घे आधी.
टीचरने बोलले की आरूला नाही आणायचं.
<laughs>
खरंच.
कुठं जायचं नाही आहे?
आणि
आम्ही सोडलं.
आज दुपारी जाऊ, मगच उद्या नाही पाठवणार, नाही तर उद्या पाठवणार.
कुठं?
टीचरला सांगते, टीचर आज दुपारी मी येऊ टीचर.
हम्म.
टीचर जर हो म्हटल्या तर जायचं, टीचर जर नाही म्हटल्या नको येऊ तर नाही जायचं. ओके?
पण सर्वात आगाऊ कोण आहे घरात?
मी एवढा वेळ थांबते तिकडे ट्युशन मध्ये.
कुठं? मी आणि मग तुला कोणी थांबा सांगितलं का?
मग तुम्हीच तर येत नाही तिला घ्यायला.
मी? अरे मी येतो, ही मम्मीच जाऊ देत नाही मला.
काय संबंध आहे मम्मीचा?
हा, मग
आरू,
सांगून सांगून दमते मम्मी.
म्हणते ती लई त्रास देते, तिला राहू दे तिथंच.
आरू, हे वाक्य कोण बोलणार आहे तुला चांगलं माहिती.
आरू कोण बोलतो असं? आरू
कोण बोलतं आरू?
मी बोलतो? आणि मी कधी बोललो तुम्हाला त्रास देते असं?
आरू तुला माहिती आहे का, ह्या अक्कांना पण सांगत होते की ती मला खूप त्रास देते, मला घरात राहू देत नाही नीट.
हम्म. का आरू?
मी त्यांनाच स्वतः सांगते की ड्युटी मधनं सुट्टी घ्या.
हं. कशावर ना?
ड्युटीवरनं सुट्टी घ्या.
<laughs> हो का? का
त्यांनीच ड्युटीवरनं सुट्टी घेतली.
हम्म.
बवंडल येईल, बवंडल.
बवंडर, बवंडर, हा बवंडर येणार आहे.
म्हणून सुट्टी घ्या.
<laughs> म्हणजे कुठला बवंडर येणार आहे मला ते सांग पहिले आधी तू.
चक्रीवादळ.
चक्रीवादळ येणार आहे का?
चक्रीवादळ,
कुठे येणार आहे चक्रीवादळ?
चक्रीवादळ.
गेला तर बॉल भेटला ना, याची दिवाळीच झाली समज तू. बघतो फिरवतो कसं, फिरव रे परत एकदा फिरव. हां, फिरवता येत तुला?
आरू पावडर आण, जरा पावडर आण पटकन. चल आरू,
मला टाकायचं खूप मन करतं पण खायचे येणार.
खालचे काय
सॉरी सॉरी.
<laughs> अजून मार, असं मारून मागायचं, थोडा जोरात मारायचा पाठीवर. <laughs>
आरू ये बा, चला चला टाइम झाला.
कसं कसं?
आता ते बिस्किट नरम होती. हा
फ्रीजमध्ये.
<laughs> <laughs>
म्हणजे कडक होणार.
येऊला कशा उचललेले माझे छोटा तू.
मग फ्रीजमध्ये ठेवल्या कडक होतात का?
हुशार नाही,
नरम नाही पडत ना, थंड होऊन जात.
मग त्यापेक्षा प्लास्टिकच्या पिशवीत ठेव ना.
पावसाळ्यात
प्लास्टिकचा वापर करायचा नाही.
हो.
स्वच्छ भारत कसा
स्वच्छ भारत, स्वच्छ भारत,
कचरा
<laughs>
स्वच्छ भारत बाळा.
स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो.
आलू
स्वच्छ काही बोलता येत नाही आम्हाला, स्वच्छ काही बोलता येत नाही अजून आम्हाला, पण तरी बोलतोय.
हनुमान हनुमान
हनुमान
<laughs> हा, हनुमान पण बोलता येत नाही अजून.
उठ दादा ये.
ते खाऊन जाते, मग जाते.
फ्रीज मध्ये ठेवून द्या.
असं वाटतं की मध्ये पण झोपावं आणि
चष्मा काढ रे, चष्मा काढले.
झाला पण चॅनल ओपन करतो ना मागे.
मला सगळे तुम्ही काय पण सांगा.
क्रिकेटचं सर्व येतं.
हा
हो.
हा
मग ब्रॅडमॅन कोण होता माहिती का तुला?
काय
ब्रॅडमॅन.
तुम्ही क्रिकेटचं सांगताय का बॅडमिंटनचं सांगताय?
<laughs> बरं मला सांग, वसीम अक्रम कोण होता?
हा, वसीम अक्रम.
वसीम अक्रम. वसीम अक्रम.
वसीम अक्रम इंडियाचा होता ना?
ए fail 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 fail.
अरे पाकिस्तानचा.
ठीक आहे यार, पाकिस्तानचा होता. हां, फास्टर्स बॉलर होता बेटा तो.
हा
पण जाऊ दे, तुला एवढं ओल्ड इन्फॉर्मेशन नाही, तुला आता लेटेस्ट विचारतो मी. ओके.
मला माहिती आहे.
हां, आता कुठली सिरीज झाली चालू आहे?
आता 20 सिरीज ODI series चालू आहे.
हां, कोणासोबत झाली? हो का? कोण कोण आहे?
टीम मध्ये हाय काय बोलता, त्याचं नाव काय होतं?
हां.
रोहित आहे, कोहली आहे, रिंकू आहे, सूर्य नाही, रिंकू पण नाही आहे.
हं, हं,
रोहित आहे, कोहली आहे, अर्शदीप आहे, सिराज आहे, दुबे आहे, अक्षर आहे, अक्षर पटेल, श्रेयस अय्यर, KL Rahul.
हं, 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 हं.
एवढं झालं.
झाले ना आज बाकीत ना एक दोन जण.
तिच्या पप्पा बंद कर.
हा का? हे काय रे?
आता नाही का, आता नाही.
हे चमन आहे माझा फ्रेंड.
हा, काय दाखव.
कुठून काय काय शोधतात काय माहिती.
म्हणजे?
आणि त्याच्यावर लिहिलं पण आहे त्याने, डोळे काढलेत, नाक काढले, तोंड काढलंय, केस काढलेत आणि चमन लिहिलंय.
हां हां.
ते त्याचा टी शर्ट आहे.
त्याच्याशी बोलतो का तू?
बोलत तर नाही, पण तो मला पेट शोधायला मदत करतो.
काय द्यायला?
पेज शोधायला.
पेज.
पेज शोधायला मदत करतो का? कसं?
कसं काय रे?
अगं त्याला असं पेजच्या आतमध्ये टाकायचं, बुक बंद करायची, मग आम्ही रायटिंग त्याला घालायचो आणि लिहायचं.
असं का? आणि तुला कोणी सांगितलं असं चमन बनवायचं का तूच तुझा बनवला?
मी माझं माझं बनवलं.
क्रिएटिव्ह.
हा.
चमन.
चमन नाव ठेवलं का त्याचं?
तूच मोठा चमन आहे, त्याला काही चमन म्हणतोय.
खतरनाक आहे तुझं काम. नोटबुक किती काढले तेवढं किती लागणार आहे तुला?
आज कसलं लिहिलं रे तुझं?
तिथं जाऊन होमवर्क करतो का बेटा तू स्कूलचा? का रे ट्युशनला जाऊन?
नाही, लेसन हे करतात ते परत शिकवतात.
मग
बंद.
फक्त माझं नवीन फ्रेंड.
तुझा कुठला फ्रेंड आहे?
आता तुझा कुठला?
तुझं काय?
तुझं काय त्याला लिहिता येत नाही अजून तर काय लिहिणार ते?
आरोही.
<laughs> आरोहीच आरोहीची फ्रेंड का?
आता तू स्कूलमध्ये जाणार तर बनवणार ना.
आणि त्याच्यावर त्याच्या स्टिकचं नाव लिहिणार.
काय नाव लिहिणार स्टिकचं?
ही मॅथ्सची आहे, CW.
Tuition
ही व्हॅल्यू आहे, व्हॅल्यू आहे रे, व्हॅल्यू.
दुश्मनी म्हणजे
नाही लागणार.
आणि हे ट्युशनचे इंग्लिश आणि EVS.
चाललंय ना.
धर, घे घे पटकन, पाऊस यायच्या अगोदर निघा. नुसते टाइमपास करतात खरंच ना.
मी नाही करत, माझं सगळं केलं.
अरे टाकलं पप्पा चला.
मी फक्त फ्रेंड बनवाय.
तुझा कोण फ्रेंड आहे?
माझ्या ट्युशन मध्ये तर
तुझी अशी फ्रेंड कोण आहे? तिचं नाव काय? मिया.
नियती विजय कदम.
नियती विजय कदम आहे का?
आणि मी आता सांगणार आहे की मी शिनचॅनचा आवाज करणार.
विजय कदम.
कसा?
हा, कर ना.
काय बोलते पण तू?
सिंचनचं गाणं बोल. आता निघा, जा निघा.
आणि मला मला नाही कशी.
दे ना, माझ्याकडे काय बघते? काय दादा, काय आहे असं?
बघ माझा बाउन्सर सारखं.
ठीक आहे, खेळ. माझ्या डोक्यात नको मारू म्हणजे झालं. नुसतं तेच, नुसतं क्रिकेटचं वेड लागलंय बाबा मी तुला आता खरंच ना.
कधी कधी स्केबडी टॉयलेट पण बघतो हा.
आ
आणि गाजर गाजर
नाही बघत तो आता त्या गोष्टी.
हळू करायचं मीत. तू ही दिल तू ही मेरी राह, कोई नहीं है मेरा तो पिया.
ए होणिया, ए दिन थोड़िया, ओ बेहतर आयु इतना, ए होणिया, ए दिन
नुसतं कार्टून आहे खरंच ना, लय कार्टून आहे. दिवसभर अशी मस्ती चालू असते आरू तुझी. हां, काय आहे असं? आता आमचं जेवण वगैरे झालं आहे. आता चालू आहे झोपायची तयारी. झोपायच्या अगोदर मुलं पितायत दूध. बाय करा, बाय आणि good night.
Bye, good night. Bye, good night.
Bye, good night. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि हो, आजचा व्लॉग जर तुम्हाला आमचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.